दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी आम्ही सर्किट हाऊस या ठिकाणी अ, महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतचा कार्यक्रम होता, त्या ठिकाणी बंदोबस्त करत होतो आणि त्याच वेळा बरोबर बारा वाजताच्या सुमारास मला ठाणे अंमलदारांचा फोन आला की वुडलँड हॉटेल या ठिकाणी एका इसमावरती हल्ला केलेला आहे बिबट्याने. तात्काळ मी त्या ठिकाणी जे माझे अ, उपलब्ध पोलीस अंमलदार होते पाच जणांना गाडीमध्ये घेतलं आणि वुडलँड हॉटेल या ठिकाणी गेलो. तर त्यांनी सांगितलं की बिबट्या आलाय, माझ्यावरतीच हल्ला केला आणि हा असा एम एस सी बीच्या ऑफिसकडून त्या दिशेने गेलेला आहे. तर लगेच आम्ही अजिंक्यताराच्या तिथून M S C B office आणि विवेकानंद कॉलेजच्या इथून त्या अपार्टमेंट जिथं ही घटना घडली तिथं गेलो तर लोकांची मुलांची गर्दी झालेली होती. त्यांना पहिल्यांदा बाजूला सारलं आणि पुढं जाऊन त्या अपार्टमेंटमधले लोक पण आम्हाला सांगत होते की साहेब इथून उडी मारून गेलाय. आमच्यातला एक सहकारी जिथून उडी मारला तिथं जाऊन वाकून बघितलं त्यांनी आणि त्यानंतर आम्ही खाली आलो आणि तिथल्या लोकांना असं समजावून सांगत होते की तुम्ही आत घरी जा, आतमध्ये या, दरवाजे बंद करा. त्याचवेळी आम्ही तिथं हजर असताना आमच्या एका सहकार्यावरती कृष्णा पाटील म्हणून त्याच्यावरती त्या बिबट्याने हल्ला केला. परंतु त्यात चांगली गोष्ट अशी होती की आमच्याकडे काठी असल्यामुळं किंवा कृष्णा पाटलाकडे काठी असल्यामुळं त्यांनी त्या काठीने त्याला अ, अडकवायचा किंवा दबवायचा प्रयत्न केला. त्यामुळे त्या चेहऱ्यावरती किंवा गळ्यावरती अटॅक नाही झाला, छातीवरती अटॅक झाला आणि हातावरती वगैरे त्यांनी थोडा म्हणजे छातीत खोलवर त्यांना जखम आहे. आणि त्यानंतर तो परत आणखीन माघारी गेला. मग पाटील पुढे आल्यानंतर परत तो अजून विवेकानंद कॉलेजकडे यायचा प्रयत्न करत होता, परंतु मग इथं थांबलेल्या आमच्या लोकांनी असा जास्त गोंधळ केल्यामुळं तो बिबट्या उडी मारून पुन्हा परत त्या एका टँकमध्ये जाऊन बसला. त्याचं सुद्धा त्याच वेळी चित्रीकरण झालं आणि त्याचं लोकेशन आम्हाला समजलं.